पारधेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथ पालखी मिरवणुकीचे संपन्न. औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. याही वर्षी दुसऱ्या वर्षाचा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. रामनवमी ते हनुमान जयंती गेल्या 7 दिवसांपासून पारधेवाडी येथे भक्तिभावाने प्रति पंढरपूर अवतरल्यासारख्या वातावरणात मोठ्या उत्साहाने भाविकांच्या मांदियाळीत अखंड हरिनाम सप्ताह साजरा करण्यात आला. आज पारधेवाडी येथे पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. या पालखी मिरवणुकीत गावातील नवयुवक, महिला व पुरुष भाविकांनी मोठ्या जल्लोषात फुगडी खेळत, पाऊल खेळत, जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात, टाळ मृदंगाच्या गजरात अवघी पारधेवाडी नगरी भाविकांनी दुमदुमून गेली होती. हजारो भाविक भक्त पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी सोहळ्यात नंतर श्री हबप गहिनीनाथ गोमने महाराज समदर्गेकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर समदर्गा व वरवडा येथील भारुड मंडळाचा सुंदर असा भारुडाचा कार्यक्रम घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी सरपंच गणपती कानडे, उपसरपंच हनुमंत जाधव, माजी सरपंच मंगलाताई साखरे, जयहिंद शिंदे, गुलाब साखरे, धोंडीराम कवे, सहदेव साखरे, विश्वास साखरे, राम साखरे, वीरपक्षी साखरे, बंकट कवे, विश्वनाथ येळनुरे, गोरख पवार, हनुमंत जाधव, राम कवे, अरुण कवे, श्याम साखरे सह पारधेवाडी येथील वारकरी व नवयुवक भाविक उपस्थित होते.
जय हरी महाराज. आमच्या गावामध्ये गेल्या वर्षीपासून खूप सुंदर अशा प्रकारचा सप्ताह होत आहे. याच्यामध्ये गावाचं सहकार्य साथ लाभत आहे. तसेच आमचे ग्रामपंचायतचे सर्व या ठिकाणी असलेले सदस्य, गावातील तसेच तांबरवाडीचे वार्ताहार यांनी पण येऊन आम्हाला या ठिकाणी असं सुंदर असणारं मार्गदर्शन केलं आणि इथून पुढेही अशाच प्रकारची या सप्त्याची वृद्धी व्हावी आणि ईश्वरानं आम्हाला या ठिकाणी असणारं ही सद्बुद्धी द्यावी आणि सर्वाचं कृत कल्याण व्हावं आणि सर्वाचं या ठिकाणी असणं वातावरण आनंदी व्हावं अशी ईश्वरचरणी असणारी या ठिकाणी असणारं मी प्रार्थना करीत आहे.
ओ तात्याला घ्या, तात्याला, तात्याला. ओ तात्या, जावा ओ, जावा ओ. ओ.
नमस्कार, मी मंगल देवानंद साखरे, माजी सरपंच पारधेवाडी. गेल्या वर्षीपासून आमच्या गावामध्ये, पारधेवाडी गावामध्ये धार्मिक असे वातावरण तयार झालेले आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी अगदी आनंदात उत्साहात 7 दिवसीय या सप्ताहाचे समारंभाचे आयोजन केले होते. सर्व ग्रामस्थांनी यात संपूर्णपणे उत्साहात प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवलेला आहे. आज शेवटचा 7वा दिवस असल्यामुळे सांगता करण्यात येत आहे. पूर्ण गावातील लहान थोर वृद्ध महिलांनी ग्रंथदिंडी काढून आणि कलश डोक्यावरती घेऊन हनुमान मंदिर ते महादेव मंदिर इतकी मोठी महाकाय मिरवणूक काढून आज आमच्या गावात एक धार्मिक वातावरण तयार झालेले आहे. जशी पंढरीच्या वारीमध्ये दुमदुमले जाते हरी श्री रामकृष्ण हरी, त्याप्रमाणे आज पारधेवाडी जणू पंढरीच जाणवत आहे. जय जय रामकृष्ण हरी. आज अशा प्रकारे आमचा हा धार्मिक सोहळा एकदम सांगता ह्याच्या वाटेवरती आहे, आज संपन्न होत आहे. जय जय राम श्रीकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज पारधेवाडी गावामध्ये 6 तारखेपासून रामनवमी ते हनुमान जयंती या निमित्तानं समाप्तीचा कार्यक्रम ठेवलेला होता. अक्षरशः यामध्ये टोटल 7 दिवस असं भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह साजरा झाला. यामध्ये 7 दिवस कीर्तन, भजन आणि शेवटच्या दिवशी गोमदे महाराज समदर्गेकर यांचं छानसं असं काल्याचं कीर्तन संपन्न झालं. व या ठिकाणी अक्षरशः पारधेवाडी गावातून हनुमान मंदिरापासून ते महादेव मंदिरापर्यंत पालखी सोहळा काढण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये लहान लहान थोर याच्यापासून लहान थोर लहान थोरापासून ते अक्षरशः ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्वांनी असा छान प्रकारे सहभाग घेतल्या कारणाने हा सप्ताह सुंदर आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. यामध्ये अक्षरशः पंढरीमध्ये जेवढी गर्दी राहते ना पंढरपूरमध्ये, त्याच पंढरपूर सारखी हजारो संख्येने यामध्ये महिला तसेच पुरुष, लहान थोर भक्ती मंडळ व प्रत्येक आजूबाजूचे जी गावं आहेत गावामधले पण आज सांगता असल्या कारणाने शेजारचा मोगरगा असेल, कार्ला असेल, सिरसल असेल या ठिकाणातून सगळे या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी भरपूर जण या काल्याचं कीर्तन पण आहे म्हणून गोमदे महाराज यांचं कीर्तन असल्या कारणाने त्यांचा कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी भरपूर असे नागरिक उपस्थित आलेले आहेत. अशा या मोठ्या उत्साहाने काल्याच्या या सप्त्याची आज सांगता करण्यात आलेली आहे. या सांगतामध्ये असं लहान लेकरांनी कलाकार असल्यासारखे म्हणजे प्रत्येक लहान शाळेमधले जे लेकरं होते त्यांनी रामाची काही भूमिका हे केली, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न व हनुमान असे प्रत्येक सीतेची काही जणांनी म्हणजे असे प्रत्येक भूषवेशामध्ये त्याच्यामध्ये हे होऊन अक्षरशः जो म्हणतात देव अवतरले, अक्षरशः असे पारदेवाडीमध्ये देव अवतरले असे वाटत होतं. या याच्यामध्ये असं मी सांगू शकतो, सांगतो की या पारदेवाडी गावामध्ये
लोकनायक न्यूज साठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.